धडा दुसरा, स्थान व विस्तार. मित्रांनो, स्वाध्याय बघण्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्वाध्याय प्रश्न क्रमांक एक, खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. अयोग्य विधाने दुरुस्त करून लिहा. एक. ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे. उत्तर, हे विधान योग्य आहे. दोन. भारताच्या मध्यातून मकरवृत्त गेले आहे. उत्तर, हे विधान अयोग्य आहे, कारण भारताच्या मध्यातून कर्कवृत्त गेले आहे. तीन. ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार भारतापेक्षा कमी आहे. उत्तर, हे विधान अयोग्य आहे, कारण ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार भारतापेक्षा जास्त आहे. चार. ब्राझील देशाच्या उत्तर भागातून विषुववृत्त जाते. उत्तर, हे विधान योग्य आहे. पाच. ब्राझील देशाला पॅसिफिक महासागराचा किनारा लाभला आहे. उत्तर, हे विधान अयोग्य आहे, कारण ब्राझील देशाला अटलांटिक महासागराचा किनारा लाभला आहे. सहा. भारताच्या आग्नेयेस पाकिस्तान हे राष्ट्र आहे. उत्तर, हे विधान अयोग्य आहे, कारण भारताच्या वायव्येस पाकिस्तान हे राष्ट्र आहे. भारताच्या दक्षिण भूभागास द्वीपकल्प म्हणतात. उत्तर, हे विधान योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन, थोडक्यात उत्तरे लिहा. एक. स्वातंत्र्योत्तर काळात भारत आणि ब्राझील या देशांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागले? उत्तर, भारत देशात सुमारे दीड शतक ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होता. स्वातंत्र्य काळात पहिल्या वीस वर्षात तीन युद्धांना सामोरे जाणे अश असे अनेक भागातील दुष्काळ परिस्थितीला तोंड देणे अशा अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले.
ब्राझील हा देश तीन शतकांपेक्षा अधिक पोर्तुगीजांच्या अधिपत्याखाली होता. विसाव्या शतकाच्या शेवटच्या कालखंडात जागतिक वित्तीय समस्या हा देश सावरला आहे. अशा प्रकारे स्वातंत्र्य काळात भारत आणि ब्राझील या देशांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले. दोन. भारत आणि ब्राझील या दोन्ही देशात स्थानासंदर्भातील कोणत्या बाबी वेगळ्या आहेत? उत्तर, भारताचे स्थान पृथ्वीवरील उत्तर व पूर्व गोलार्धात आहे. हा देश आशिया खंडाच्या दक्षिण भागात आहे. पृथ्वीवर ब्राझील देशाचे काही भाग उत्तर गोलार्धात व बहुतांश भाग दक्षिण गोलार्धात आहे. तसेच या देश देशाचे स्थान पृथ्वी गोलार्धात दक्षिण अमेरिका या खंडाच्या उत्तर भागात आहे. तीन. भारत व ब्राझील यांच्या अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार सांगा. उत्तर, भारताच्या मुख्य भूमीचे स्थान हे आठशे चार उत्तर हे उत्तर आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा ही तुम्हाला विनंती करतो मी. प्रश्न क्रमांक तीन, अचूक पर्याय निवडून वाक्ये लिहा. हे अचूक पर्याय निवडून वाक्य लिहायचे आहे मित्रांनो. एक. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक टिंबटिंब नावाने ओळखले जाते. ऑप्शन एक लक्षद्वीप, ऑप्शन दोन कन्याकुमारी, ऑप्शन तीन इंदिरा पॉईंट, ऑप्शन चार पोर्ट ब्लेअर. उत्तर, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक इंदिरा पॉईंट या नावाने ओळखले जाते. दोन. दक्षिण अमेरिका खंडातील टिंबटिंब हे दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाहीत. Option A Chile Ecuador, option दोन Argentina Bolivia, option three Colombia French Guiana, option चार सुरिनाम उरुग्वे. उत्तर, दक्षिण अमेरिका खंडातील चिली इक्वेडोर हे दोन ब्राझीलच्या सीमेलगत नाही. तीन. दोन्ही देशातील राजवट टिंबटिंब प्रकारची आहे. ऑप्शन ए लष्करी, ऑप्शन दोन साम्यवादी, ऑप्शन तीन प्रजासत्ताक, ऑप्शन चार अध्यक्षीय. उत्तर, दोन्ही देशातील राजवट ही प्रजासत्ताक प्रकारची आहे. चार. खालीलपैकी कोणती आकार ब्राझीलच्या किनारी भागात योग्य प्रकारे दर्शविते? भाग योग्य दर्शविते. ही पहिली ही ब्राझीलच्या किनारी भाग ही दर्शवत आहे. ही बघा, ही पहिली आहे.
पाच. खालीलपैकी कोणती आकार भारताचा किनारी भाग योग्य प्रकारे दर्शवतो? ऑप्शन तीन हे भारताच्या भाग. सहा. गोलार्धाचा विचार करता खाली योग्य पर्यायापैकी भारत कोणत्या गोलार्धात आहे? कोणत्या गोलार्धात आहे? उत्तर तिसऱ्या गोलार्धात आहे, अर्धवर्तुळ. सात. गोलार्धाचा विचार करता ब्राझील प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या गोलार्धात आहे? दुसऱ्या गोलार्धात आहे. ब्राझील प्रामुख्याने दुसऱ्या गोलार्धात आहे, यानी की अर्धवर्तुळ. समाप्त. अशाच नवनवीन स्वाध्याय व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या घंटीला प्रेस.